मित्रांनो, ही जोड झोपून दाखवली का? कोणाची
घेतले आपण.
घेतले का?
अवताची बोली, गाड्याची बोली होती म्हणून गाड्या झोपून घेतलं.
अच्छा अच्छा, शेतकऱ्याकडून घेतले का?
हा सर.
मित्रांनो, शेतकऱ्याकडून घेतले व्यापाऱ्याने. पण आता गाडी वखरची बोली, पण त्यांनी आता गाडी झोपून घेतली. वखर का झोपला नाही इथं. मित्रांनो, एक दोन तीन जोडींचा सौदा झालेला आहे. एक त्या दोन आहे.
एक लाख एकवीस हजार एकाहत्तर हजार पासष्ट हजार पासष्ट हजार.
ही कशी झाली?
ही पासष्टची ताप मारली, पंच्याण्णव हजार रुपयाला दिली.
पंच्याण्णव
हा, पंच्याण्णव हजार रुपयाला दिली.
पंच्याण्णव दिली का?
हा,
दाताला किती होते? दाताला किती आहे?
दादाला सहा सात ते
सहा सहा आहे. ओके. हे इकडे
हे पंच्याऐंशी हजार रुपयाला दिली.
हे पंच्याऐंशीला.
हा, हे बैल या अमरावती चालल्या दोघी जोड्या.
कुठे चालले पण आता? दोघी जोड्या अमरावती चालले का?
हा, अमरावती चालल्या.
अच्छा. आणि
ही दिली या भाऊन त्यांना. या हो इकडे या.
या हो लेणार आता या हो. हो म्हातारे.
या मुंगटीवाल्या बाबांनी त्यांना एक लाख पाच हजारला दिली. हा, आता इथं जोडून द्यायचे आणि पैसे घ्यायचे.
एक लाख पाच हजारला. ओके, पैसे कॅश इथे झोपून द्यायचे.
हो, कॅश उभा राहा इकडे.
हो बरं, ठीक आहे. हा हो. पंकज भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आज आपल्याकडे?
सात आहे ना.
सात आहे का?
हो, त्यांची एक लाख दहा हजार रुपये.
यांचं काय सांगता? एक लाख दहा हजार.
हो, दाता करतात ते.
दाताला करदाते का?
हो, ते गावराने त्यांचे पासष्ट हजार रुपये सांगायचे.
अच्छा, हे इकडचे? हां, पाहिजे झालं बाहेर आणले हो.
हो, बदला आले ते एक्सचेंजवर.
पासष्ट हजार. बरं, अच्छा अच्छा,
हा, शेतकऱ्यांनी बदला गेले ते आपल्या.
पासष्ट हजार सांगता. दाताला पूर्ण असतील काही?
हा, पूर्ण आहे.
हे एम पीकडचे वाटतं.
हो, हे चार दात सहा ते
हे चार दात सहा दात. त्यांचं काय सांगता?
त्यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी का?
हो, सगळ्या कामाची बोली.
कामाची बोली संपूर्ण. अच्छा,
पाच मीटर चार दात आहे.
हां, याचा
त्याचे एकावन्न हजार रुपये सांगायचे, व्यवहाराला होऊन जाईल कमी जास्त.
हो व्यवहार होऊन जाईल. एकावन्न सांगायचे.
हो, कंप्लीट आहे, कंप्लीट.
गाडी वगैरे कंप्लीट? चार दाता.
हो.
चालेल, ठीक. भाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण. दावण बघा, एक नंबर टॉप क्वालिटी दावण आहे. मस्त देखणे बैल आहे सगळेच. झोपण्याचे बैल असतील.
माल ठेवा, चायना माल ठेवतो, दोन पैसा वाढवा राहतो, पण माल गॅरंटी न राहतो. एवढं क्वालिटी.
एखादी शेतकऱ्या फक्त सांगतो या भावाने पैसे ले ते म्हणतील तुम्ही
भाऊ काय वापर आहे? एक लाख दहा हजार. दाताला करतात करताय का? कामाची गॅरंटी? गाडी वक्कर. किती आहात आपल्याकडे?
पहिला अठ्ठावीस.
अठ्ठावीस आहेत. क्या बात आहे. बांधायला जागा नाही आज. घ्या ना थोडं, दोन टॉपच्या जोड्या काढा ना, एक नंबर. घ्या पुढं. काय वापर शेट यांच्यावाली?
एक लाख पंचेचाळीस हजार.
एक लाख पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
मित्रांनो एक लाख पंचेचाळीस रुपये ऑफर आहे.
एकवीस ला मागताय.
एक वीसला मागताय मित्रांनो, एक लाख वीस हजारला मागताय. एक पंचेचाळीस ऑफर आहे. समजा आता कुठं होतो सौदा? दाताला करतात
करतात करतात सगळ्या कामाची बोलिंग गरीब.
सगळ्या कामाचे बोले. यांचं काय सांगता?
त्यांची एकदा.
एकदा. मित्रांनो यांची एकदा. हे बी करतात का? आणि हे हे पण करतात का? सासा आहे काय? मित्रांनो हे बघा, एक नंबर असतो तुम्ही पण. काय ऑफर शेट यांची वाली? एक लाख साठ हजार. क्या बात.
सगळ्या कामाची बोली लोकांच्या लोकांच्या
सगळ्या कामाची बोली हा, लोखंडाची. घ्या थोडं. एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, सौद्यावर कमी होईल. यांना काय लागली का मागणी?
मागू राहिले एकवीस ला मागू राहिले.
मागू राहिले एक वीसला का?
पाहून घ्या ना जरा. लय गरीब आहे.
मार्गाना विशेष करू नको, मार्ग पहिलेच नाही आवडत रायना तू सांगितलं मी.
यांचं काय सांगता?
यांची एकदा करतात करू.
एक दहा का? करतोच करतोय.
गॅरंटी नाही ना.
लेने का बोलो, लेने का होगा तो दादा लेने का नहीं, लेने का होगा तो लेने का बोलो.
बोल.
इकतीस हजार सांगतोय. एकतीस हजार. हाँ बोलो दादा, लेने का बोलो.
सोळाला पिंपर खेड.
का क्या लेने कितने का बोलो?
सोळाला सांग, नेमकं सांग ना.
बरं एकोणतीस को
लांब म्हणल्यावर कवा सौदा होईल?
बोलो क्या करता बोलो.
सतरा
लेने का बोलो. सत्रह को अठारह को नहीं मिलता है सिंह का बजड़ा करा का दादा.
नहीं
ना तीसला घेतो.
तीस लाख तीस को मत लियो.
हा तू बी नेमानं सांगायला पाहिजे ना.
क्वालिटी के क्वालिटी की बिकेंगे दादा. ये चारी सिंग वाला नहीं है, बारीक सिंग का आएगा सुपर.
पैसे बी सुपर द्यावं लागेल ना.
पैसे सुपर ही देने पड़ेंगे ना फिर. ये बारीक थोड़ी लुकड़ा लाकड़ा थोड़ी हो. शांत बचड़ा एकदम.
काय करायचं मग सांग नेमकं.
बोलो लेने का है तो सुबह सुबह में.
बरं जाऊ दे, साडे सतराला देऊन टाक, जाऊ दे.
बर चौबीस हजार को ले रहे, तेईस को ले रहे,
अठराला देतो का? अठरा
अरे इसके कर रहे का तुम लोग?
ले रहे क्या बोलो? लेने का कितने का लेने का बोलो.
बोललो अठरा लाख.
करो बीच में करो, बराबरी कर लो.
फिर ये बच्चा ओरिजिनल है
हे वड पुढे वड.
बंद. ये बच्चा तो बच्चा रहेगा. हाथ पाव कैसे है बच्चे के? ये भंगार नहीं है या भंगार नहीं मिलेगा.
हजार काय ताईट त्याची नजर.
नजर कशी बच्च्याची?
पप्पू दादा किती आणले आज?
काय दहा बारा आणले होते, पाच सहा ऐकून टाकले.
दहा बारा आणले ते का? पाच सहा विकून टाकले. रायबागवरूनच का?
साहेबा
अच्छा. आता काय याची काय सांगतो जोडीची?
त्यांचे पंचावन्न हजार सांगायचे, याचे अजून दोन तीन हजार वाढले, देऊन टाकू याला.
सांगायचे पंचावन्न. अच्छा.
हा देऊन टाकू, चांगला आहे वासराव.
केवढ्याला तुम्ही सांगा.
एवढ्याला घेता बोला ना.
तिथं आता पाहून अठराला मागा.
हा घ्या, गरम गरम आहे थोडं टाका.
घ्या नोट, चला बोला.
देऊ का?
अहो गरीब माणूस आहे, घ्या तुम्हाला घ्यायचं अंड.
नाही थांबा आता काय थांबा जरा.
हा शिजाडे शिजाडे चांगले चालते.
थांबा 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 थांबा.
बोला चला.
तिथं अठराला मागितले, द्या एकोणीसला पा.
घेता केवढ्याला बोला.
एकोणीस जाऊ द्या.
अहो घेता केवढ्याला बोला. यो माणूस कडे पैसे पाहून द्यायचा आहे आकाश दादा, नफा नको.
एकोणीस सांगा.
माणूस गरीब आहे, देऊन टाकायचा.
नफा नाही, जाऊ द्या एकोणीस ला देऊन टाका.
गरीब माणूस आहे फक्त या माणूस
गरीब हा.
द्या मग, द्या मग एकोणावीसला,
नफा जाऊ दे दोन आर इकडे पाहिजे तिकडे.
द्या एकोणीस.
द्या मग एकोणावीसला.
घेता केवढ्याला बोला.
घ्यायचंच बोललो आता.
तू घेतोय ना गोरा फक्त, नाही तो नाव करून दुसऱ्याला घेऊ नको देऊ.
मग त्याला त्याला नाही नाही आम्हाला घ्यायचं आहे, त्या भाऊलाच घ्यायचं आम्हाला.
तूच घे, तूच घेतोय का गोरा?
मग
नफा नाही तुला, फक्त तुला द्यायचा तर नफा नाही काय आकाश दादा?
बस.
बोला गरीब हा मागातला एकूण जाऊ द्या.
गरीब माणूस आहे फक्त. चल जाऊ दे, अपंग माणूस देऊन टाकू.
सामनेवाले अठराला मागातला आम्ही विचारलं नाही, आम्ही विचारलं नाही.
सोड रे वासरू, घे इकडे आणि इकडे.
पा द्यायचं असं
विचार चांगली वस्तू तिला घेते नाही ना हो. ते तर बाराला तेराला मागे आहे.
देतील म्हणजे पा
वस्तू ना नजर कशी वासरूची.
राहू द्या ना.
धर रे भाऊ. पाय
गेर बाबा हातात जा जा.
पाचशे का तुला?
मग पाचशे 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 थांबा बाप तुला माहिती रे.
पाचशे का तुला? हा वस्तू नजर पाय कशी आहे.
घे जाऊ दे, बोलून टाकेले पा एकोणीस ला आता जाऊ दे.
थांबा, त्या माणूसला पाहू द्या, गरीब माणूस आहे, पाहू द्या त्याला काय पाहायचं तर.
हा गरीब येतो भाऊ, गरीब आहे म्हणून
पाचशे का तुला?
पाचशे का पाय बोल पटकन. हा तू पाय आता.
हा वस्तू चांगली तुला पाचशे का? तू फक्त तुला द्यायचा, तू गरीब माणूस आहे म्हणून.
जाऊ दे, हजार पाचशे इकडे काय तिकडे काय घ्यायला आल्यावर मग
हा लाख रुपयाला नाही घेऊन राहिला तू, पण तेवीस ला बी देत नाही गोरा, मोकळं सांगतो तुला मी.
तुला करता बोल.
पाचशे का तुला?
पाचशे हा म्हण फक्त. हा
हा
वासरू चांगलं आहे.
नजर तर नजर राहील मग वासरूचे. हा
आता सांगेल
पाचशे का रे? पाचशे का नाही तर नोट घ्या मग तुम्हाला, मला बी गिरायक मग.
पाचशे का बोला पटकन.
पाचशे का?
चला एक
फक्त अपंग माणूस म्हणून देऊन टाकला न तेवीस ला बी देत नाही का दादा.
एकोणीसला.
जाऊ द्या माणूसकडे पाहून, तीन हजार नाही कमाडायचे.
अच्छा एकोणीस. कुठले?
सीताना रोंजाने
सीताने रोंजानं. काय नाव? संजय दौलत सूर्यवंशी.
दौलत सूर्यवंशी.
एकोणीसशे झाला मित्रांनो सौदा.
अपंग माणूस आहे न ते अठराला मागू राहिले, ते घेते तेव्हा नोट बी.
हां हो हो हो
मग कसं आहे, जाऊ दे, पैसे मागा नाही पाहाल, हे कुठं तरी कामात येईल.
बरोबर. मित्रांनो यांनी अठराला मागितलं होतं, दिलं नव्हतं.
पन्नासला घेता
एकोणपन्नास पंचेचाळीस सांगू नको, द्यायचे असतील तर.
मग देत नाही दादा, मग हलका माल नाही धरा नोट.
बरं एक्केचाळीसला देतो का?
घेता केवढ्याला बोला फक्त, वासर वस्तू वस्तू राहील मग पैशाच्या वस्तूची द्यावा लागेल, आमचे नाही पैसे.
काय दादा?
हा ही वस्तू ओरिजिनल आहे. वटर परत बाकी बाकी वासरा पुढे दोघे.
मित्रांनो एक्केचाळीसला मागणी झालेली आहे.
पैसे देशाला ना बोला केवढ्याला घेता,
द्या बापू दादा, द्या लवकर द्या
केवढा तेरा बोला चला घेता केवढ्याला बोला, घ्यायचे अजून तर एस किंवा नो.
द्या द्या.
असं बरं अठ्ठेचाळीसला घेता, अठ्ठेचाळीसला घेता द्या बांध. या वासराला नाही घाबरत आकाशी काला,
हे
हे चांगले वासर चांगले जिको.
नमस्कार नमस्कार.
किती आज आपल्याकडे?
सहा त्याच्या चार इकल्या.
चार ऐकले का?
हा आपल्याकडे दोन राहिले आता केपीचे आणि आत्ता शेतकऱ्याकडून दोन आणले.
मग किती राहिले आता आपल्याकडे? दोन. हा एक शेतकऱ्याकडे दोन आणले का हे?
हे दोन आणले आत्ता शेतकऱ्याकडून. हा एक राहिला.
हा एक राहिला खेपीचा.
हा दोन दिले आपण, दोन दिले एक लाख अकरा हजाराला.
दोन एक लाख अकरा हजार दिले.
हा एक लाख अकरा हजाराला दिले.
अच्छा यांचं काय सांगता इकडच्यांचं?
यांचं सांगायला एक लाख वीस हजार रुपये.
सांगायला एक लाख वीस.
हा व्यवहाराला बसल्यावर करून करता ते करता ते.
दाताला करतात का?
बाई माणूस कोणालाही सोडू द्या, गॅरंटी राहील त्यांची फुल.
पहिला पहिला आकलाचे मग पैसे झाडाचे दोन दिवसानंतर एवढी बी गॅरंटी तुमचं.
अच्छा अच्छा ओके
आज दहा रुपये सर द्यायचे.
आज दहा रुपये विसार द्यायचा, आज बिगर बिना विसारचे आपणच देतो फक्त, बाकीचं नाही कोणी.
बरोबर. त्याचं काय सांगता?
त्याचं सांगायला एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस.
हा
आणि याचे
त्याचे सांगायला एक एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार. दाताला किती? हा सहा दहा का?
दाताला सहा दात.
कामाची गॅरंटी सगळी.
सगळे सगळे.
हे मागितलं का यांनी?
नाही मागू राहिले.
चालू आहे चालू आहे, पसंती चालू आहे अजून.
चालू आहे का? हां सर, चालेल. तर किती आज आपल्याकडे?
नमस्कार आकाश. अं, चार होते, सहा होते भाऊ.
हां, तिकडे तीन सात होते.
तिकडं तीन, इकडे सात होते, सात. हा, आता हे दोन बदला झाले.
हे दोन बदल झाले का?
हा, बदला झाले.
हे दिले का मग?
वरून पंचवीस हजार घेतले आणि गावरानी बैल ते आपले दिले त्यांना.
हां, म्हणजे आपले दिले का त्यांना? हे आपले ना, हे दिले
हा, हे आपले हे दिले आणि दोन बैल आहे गावरान.
त्यांचे येऊ राहिले का मग आता?
हा, येतात.
ओके, वरून पंचवीस हजार का?
पंचवीस.
अच्छा, हिचं काय सांगता?
हिचे सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव.
हो, कमी जास्त करून देऊन टाकू.
ओके, एवढीच आहे का मग?
हा, चारच आहे, सात बैल होते, तीन बैल इकल्या, दोन राहिले.
चार. हां हां, दोन राहिले. चालेल, ठीक.
नमस्कार नमस्कार.
किती आज आपल्याकडे बैला?
आपल्याकडे सगळे चौदा बैल आहे.
चौदा बैल आहे का?
दोन दिले बाबांना.
दोन दिले का? कोणते दिले दोन? तिकडे दिले का?
बाबाला उभा करा, बाबाला उभा करे, फोटो काढा.
हे बाबा का? कुठले बाबा?
वर खडा.
वरखेडा.
त्या बैल आता सोडी त्याला आता बैल सोड नाही मला खरं आता या
चौऱ्याहत्तर हजारला दिले.
मित्रांनो, ही जोड दिलेली आहे. ही बघा ही जोड.
नाही आपला बैल
हे दिले त्यांना.
हो,
नाही मला नको रे, मला फोन यायला लागला जसं मी ते नाही मनकडे कॅमेरा मारतेत नाही मी. फार जालना पण फोन येतात.
कुठले बाबा तुम्ही? वरखेडा.
वर खेळा कुठून बोला.
कुठलं? मेम बारा वरखेडा. केवढ्यात घेतली जोड?
चौऱ्याहत्तर हजार.
चौऱ्याहत्तर हजारला. दाताला शेट कशी आहे?
करदात करू राहिले.
दाताला कडदात बच्चे.
दोही करतात का?
हा
अच्छा,
बाबा कुवाराची ते बी टाकी द्या.
ते नका बोला.
नाही का? हो शेठ, हिचे काय किंमत सांगता शेट अजून?
यांचे पंच्याण्णव सांगायचे,
यांचे पंच्याण्णव.
सत्तरला मागे ती बी
व्यवहारात बसल्यावर इकडे तिकडे होऊन जाईल.
अच्छा,
हा, ते ते वरखाड्याचेच आहेत ते.
वर खेळायची.
हेच मागून राहिले का?
हा,
हा कोमल बलदेव
ओके, कसे मागितलं त्यांनी?
ते मागू राहिले अजून सांगितले.
सत्तरचे मागितले व्यापारी पंच्याहत्तर पंच्याण्णव सांगते.
अच्छा, ओके. अजून यांचं काय? हा एकटा आहे का?
हा, एक आहे ती जोडी आहे, त्यांचे एक लाख दहा हजार सांगायचे.
ती जोड आहे का? एक लाख दहा आहे का तिचे?
हा, याचे पंच हा सहा सात दात आहेत.
करतात ते सहा सहा ते का? मित्रांनो, एक लाख दहा सांगायचे, सहा सात ते सांगताय. बाकी तुम्ही समोर आल्यावर बघून घ्यायच्या. दाता वगैरे काय असेल काही नाही.
सस्ते का माल रस्ते में आया नुसताच व्यापारी थोडी ना आपण किराणा या.
हे दोन आहे, हे दोन आहे, हे गोरे आहे, सहा सात दात.
हा इसारले म्हातारा गाठ देऊन
यांचं काय सांगता?
यांचे बी पंच्याण्णव सांगायचे, व्यवहारात इकडे तिकडे होऊन जाईल.
तुम्हाला
ओके, पंच्याण्णव सांगायचे,
हा, यांचे पंच्याऐंशी हजार सांगायचे.
पंच्याऐंशी सांगायचे. चौदा चालू आहे. घ्या ना सौदा घ्या.
त्याचे मनी गॅरंटी ना बैल देवांची.
हा नाही का नाही
असं ना
हा, तुमले काय करायचे?
हा
तुमले मी बैल दिसू तो लय जावा ना. अहो आता ना बैल देवांची तुमली.
या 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 मी हा ना.
एकच शब्द बोलू.
घडी घडी बोला काम नाही.
हा सत्तर एकाहत्तर करणार नाही.
नाही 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 नाही
पंच्याहत्तर हजार रुपये बैल थाप मारा, बोल नका.
नाही नाही
द्या बैल थाप मारी. आवाज द्या, द्या आवाज, आवाज द्या.
दांडगला कावलात मामा, असं काही बी. बर पंच्याऐंशी ला ठेवा नाहीत का बैल?
विचारलं नाही समोर, समोर आवाज,
नाही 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 विचारले ना, तसं काही नाही. त्या बैल कोणता आहे?
समोर विचारले आवाज द्या.
त्या बैल तोड मधला बैल आहे.
मान्यशी
साडे सेहेचाळीस ना किती ना त्या बैल बरोबर झुपाना गेले बी बैल असले.
थोड नाही थोडा उन्नीत खालवर छे तो बैल थोडा शिंगमुळे तो नाराज जाय जरा.
कोण बैल जावा उभा करा तुम्ही फक्त. तो नातल्या थोडा कच्चामुळे नाही तर बैलच येत त्या. झुपल्यानंतर सांगायला यायला पाहिजे त्यांनी मालक खरंच काम ना बैल देत बुवा.
तेच मला एकाहत्तर सांगलो का मला नाही वाट पटत, पण पंच्याहत्तर म्हणे इच्छा होती.
घ्या पुरा घ्या, बैल चांगला आहेत ना बैल.
द्या हो बासा
बैल बिल पाच झाला
बासा नाही
ते पहिले हात पाय मा नेवऱ्या तेवऱ्या काय घेस.
बासा फायनल असा होतं देव नाही तर काही देवांना सांगा.
फायनल एकच गाडी गाडी मामा.
एकच शब्द सांगा तुम्ही उगा मुगा राहत
फायनल एक्क्याऐंशी हजार देवानेच नाही तर देवानेच नाही ना.
या सत्याहत्तर हजार रुपयांना बहीण न्या, थाप मारी मोकळ काहीच बोल नका.
नाही नाही ना नाही ना.
आयची नाही काहीच येतो नाही. हजार दोन हजार माहिती चूक, एक रोज दोन रोज काय नाही. दोन हजार दोन रोज एक रोज वाढ नाही बाई.
मित्रांनो सत्याहत्तर हजार झाला सौदा, सत्याहत्तर झाला सौदा.
तो या दा मालक म्हणजे थांबणार आता लय बाजा जवळ आता या फोटो काढल्या. हा रोखले पुढे पैसा काही तुमच्याकडे बाजू
कुठले भाऊ घेणार आहे?
या बा या भाऊनी घेतले
हो कुठले घेणार आहे?
समोर उभा करणार
वर काढायचे तुम्ही?
जाऊ तुम्ही उभा राहा.
दोघी जण वर काढ झाला का?
हा दोन जोड्या वरकडे चालल्या, दोन बार वरकडे राय बासाठी उभा.
मी बरोबर.
तेव्हा तुम्ही स्वतः उभा राहा.
काय ना तुझं?
पुरा नाव सांग.
चिंतामन. चालेल
चिंतामण श्यामा मध्ये लहान वरकडे
हो ठीक. आता ही दावण भाऊसाहेब जाधव यांच्यावाली दावण आहे. बघा बैल एकदम कामाला पूर्ण, दाताला करदात किंवा पूर्ण दात असतील, गावरान खिल्लारमध्ये. हे बघा ही संपूर्ण दावण त्यांच्यावाली आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर त्यांना स्क्रीनशॉट पाठवायचा, आपल्या चॅनलचं नाव सांगायचं. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय किमती तिकडच्या त्या जोड्यांचा?
एक नंबर बारी राही राहणार.
बारी कोणता राहिला?
मित्रांनो बघा, इकडे पण आहेत, तिकडे पण आहेत. त्यांना किमती वगैरे विचारू आपण. तिकडच्या दोघी गावरान गावरान किल्लारचं
बैलांचे एक लाख चाळीस हजार सांगतो.
एक लाख चाळीसच्या भावाने. ओके. आणि यांचं काय सांगता?
यांचे पंच्याण्णव हजार सांगतो.
यांचे पंच्याण्णव. मित्रांनो, यांचे पंच्याण्णव संध्याकाळी. हां, आणि एक चाळीसच्या भावाने मित्रांनो दोघी.
नाही करा नका इकडे धावावर.
बाजूला होय, बाजूला ना. कोण पुढे चाल.
मित्रांनो, लाडू भाऊ यांची दावण आहे, लाडू भाऊ बोराडे.
आज आठ दहा बैल आकाश भाऊ.
आठ दहा आहेत का?
हो, पुरे गावरानी बैल आहेत.
कुठं आणले गावरानी?
शेतीकडून आणले, बेडकिंगवरून, कर्नाटक साईड.
बेडकिंगवरून, कर्नाटक साईड.
हो, त्यांचे सांगायचे पंच्याण्णव हजार.
काय किंमत यांची? सांगायचे पंच्याण्णव.
हो,
दाताला
मग टाकलं कमी जास्त करतात ते.
करतात का?
हो, घरी बाई माणसाची गॅरंटी देऊ, लहान पोरांची गॅरंटी घेऊ आपण ते बैलांची.
गरीब का एकदम? अच्छा, यांची पण.
यांची बी गॅरंटी नाही. नाही, एक रुपयावर बैल देऊ आपण आज आपला करा माली.
हे पण का? ओके, हे बी करतात.
हे बी करतात ते.
यांचं काय सांगता?
हो, हे जे सांगायचे एक्क्याण्णव हजार.
सांगायचे एक्क्याण्णव हजार.
बैठकला बाजार कमी जास्त करू घेऊ.
ओके,
हे जे सांगायचे पंच्याऐंशी.
यांचे पंच्याऐंशी.
हा, हे एक पंच्याऐंशी पंच्याऐंशी सांगितलं म्हणजे एक हजार दोन हजार कमी होते.
कुठं होईल? ओके, ठीक आहे.
हा, ते सांगायचे पंचावन्न हजार.
थोड्या गावरान आणले याचे पंचावन्न.
हो, पंचावन्न हजार सांगितले, एकावन्नला देऊन टाकू.
कुठं होईल? एकावन्न देऊन टाकशाल.
तो दिला सकाळी पंचेचाळीस रुपये.
कुठला? हा का?
हो, हा, हो,
पंचेचाळीस दिला का? ओके.
तो बी आपलाच आहे तिकडे पाण्या.
हा का?
हा, ते सांग एकावन्न हजार रुपये सांग.
याचे एकावन्न सांगतो, पंचेचाळीस देऊन टाकशाल.
हा, पंचेचाळीसला देऊन टाकू तो. हे फक्त कसं राहतं दादा, खाऊन मोकळं व्हायचं आकाश दादा.
सांगून मोकळं व्हायचं, बरोबर.
हो.
चालेल, ठीक आहे. दोन मिनिट. काय किंमत यांची वाली?
यांची सांगायला एक अकरा आहे.
एक अकरा सांगायला. दाताला हो
हे करतात कराल दादा.
करतात करताय का?
हो,
कामाची बोली गाडी कर संपूर्ण कंप्लीट.
संपूर्ण कंप्लीट. हो, गरीब.
गरीब. ये
तो एक आणि त्याच्या जोडीचं आहे.
हा आहे का?
हा,
अच्छा, काय सांगता यांचं?
त्यांचे पण एक अकराचे.
एक अकराची.
हे पण करतात करताय.
करतात.
हो,
इकडे
हे दोन आहे.
यांचं काय सांगता?
त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
यांचे पंच्याण्णव. दाताला हे पण करतात.
हे पण करतात करताय.
इकडे
इकडे काय नाही, थोडे हलके.
हो
एक एकतीस हजार रुपये.
एकवीस एकतीस.
एकतीस एकतीस.
आणि त्याचे छत्तीस हजार.
त्याचे छत्तीस हजार रुपये. ते साधा ते
हो,
कामाला संपूर्ण एकदम.
सगळं पूर्ण.
हो, समजा.
चालेल.